नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावरती हा एक व्हिडिओ फार प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये बघा, एकाच झाडावर, ते पण एकदम छोट्या झाडावर आपल्याला असंख्य साप बसलेले बघायला मिळत आहेत. जे कोणी शेतकरी बांधव असेल किंवा रोजगारी व्यक्ती असेल त्याने हे दृश्य एकदा तरी बघितलेच असेल आणि त्यांना या झाडाबद्दल माहिती देखील असेल. या झाडाबद्दल सांगायचं झालं तर केवळ याच झाडावर अशा प्रकारचे साप बसत असतात. या झाडाला येणारे फळ देखील अनेक जण फार आवडीने खात असतात, त्यामुळे त्यांना विषबाधा देखील होऊ शकते. ज्यांना माहिती नाही त्यांना या झाडाबद्दल सांगायचं झालं तर या झाडाचं नाव करवंदाचे झाड आहे. या झाडाला करवंदाचे फळ येत असते. ते फळ अनेक जण आवडीने खात असतात. प्रत्येक शेतकऱ्याला या झाडाबद्दल माहिती आहे. हे झाड रानामध्ये आणि जंगलामध्ये कुठेही असते. त्यामुळे या झाडाला हात लावण्यापूर्वी किंवा याचे फळ तोडण्यापूर्वी या करवंदाच्या झाडावर साप वगैरे आहेत का हे नक्कीच बघायला पाहिजे, कारण हे झाड सापांना खूप आवडत असते. त्यामुळे अशा झाडांपासून काळजी घ्या आणि अशा प्रकारे अनेक माहिती देणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.